म्हणजे काय चेंजेस करायला पाहिजे ते पण सांगा तुम्ही, म्हणजे आपण R&D मध्ये अजून चेंजेस करू पुढं.
सर कसं आहे, आता प्रत्येक वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी पद्धत असते लावण्याची.
हम्म, हम्म. हां हां.
आता माझं म्हणजे हे उन्हाचं टेम्परेचर जास्त असल्यामुळं पाण्याचं बाष्पंप जास्त होत असल्यामुळे मी काय केलंय, 4 फुटाचा बेड मारून एक बेडवरती ड्रीप टाकून 3 लाईन लावून केली मी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके ओके हां.
तर शेतकऱ्यांना असं सांगितलं होतं की आज भेंडीला फुटवा जास्त असल्यामुळे दोन लाईन लावायला पाहिजे होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे थोडी चूक झाली ना. बाकी शेतकरी 2 दोन पाहिजे, पण दोन बियामधलं अंतर 1 फूट.
दोन बियांमधलं अंतर 1 फूट आणि जिगजॅग पद्धतीने जसं काय दोन्ही साईडनी बेडच्या दोन्ही साईडनी दोन लाईनी पाहिजे.
हा, दोन्ही साईड एक पद्धत.
हां, म्हणजे फुटवे जास्त घेते त्याच्यामुळे दाटी पण नको व्हायला.
हा, दाटी पण नको आहे. आज तुम्ही बघू शकता, म्हणजे 4 फुटाची बेड मारलेली आहे, पूर्ण बेड पूर्ण असं झाकलेलं आहे, थोडेफार अंतर दिसतंय.
आणि मी हा तेच ना, म्हणजे आता एवढं टेम्परेचर असून सुद्धा फुटवेमध्ये म्हणजे फुटवे पण माझी कमतरता नाही फुटव्यांमध्ये. आणि म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय आहे, जेवढे फुटवे निघतील तेवढा माल पण निघतो ना.
हो हो, जास्त फुटवे असल्यानंतर जास्त माल निघणारच ना सर.
हम्म, हम्म, हम्म. अजून काही चेंजेस वगैरे?
चेंजेस वगैरे काही नाही सर, बाकी जे आहे ते व्यवस्थित आहे.
भेंडीमधलं म्हणजे माल आवरेज वगैरे, कलर बिलर चांगला आहे ना भेंडीचा?
कलर चांगला आहे सर, एकदम पॉश कलर आहे, हिरवा कलर आहे.
हम्म, हम्म.
कलरच्या बाबतीत काही नाही, रोगाला बळी पडणारी नाही.
Okay okay sir.
bhendi चांगली, पियाला चांगला आहे. बाकी शेतकरी वापरायला काय हरकत नाहीये, पण जास्ती यांची वेगवेगळी चॉईस असते.
हम्म, हम्म. हा नाही नाही, नाही आपण हे बघ, कोणाला फोर्स नाही करत, ज्याची त्याची चॉईस असती.
आपण हा
आता तुम्ही पहिल्यांदा तुम्ही कमीत कमी 1 ते 1.5 वर्षापासून तुम्ही सर्च करत होते भेंडी, नंतर तुम्ही शेवट डिसाईड केलंच.
सर, दीड वर्ष नाही, मागचे 3 वर्ष झालं मी तुम्हाला बियाणं मागत होता, तर तुम्ही ते सोलापूर इकडे वगैरे सांगत होता, तुम्ही मला बियाणं दिला नाही म्हणून मागचे 2 वर्ष गेले माझे.
हा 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 हा
तरी पण माझी एक अशी इच्छा होती की चला आज एक वेळा ट्राय करू आपण, ट्राय करायला काय हरकत नाही, म्हणून मी तुम्हाला डबल कॉल केला, म्हणून मला भेटली वेळ.
हा हा. आपलं आता आता सध्या नंदुरबार, नागपूर, अमरावती नंतर असे मोठे मोठे शेतकरी आहेत, त्यांनी 250-250 ग्रॅमचे इथून मागच घेतलेत पॅकेट आणि त्यांनी लागवड करून बघताय, कारण ते मूळ म्हणजे मोठाले शेतकरी ते 5-5 एकरवाले शेतकरी ते.
हा हा नाही शेतकरी बारीक बारीक शेतकरी आहे मी, एवढा काय मोठा शेतकरी नाही.
नाही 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 सांगतोय मी, अहो नाही ते सांगतोय मी की त्यांचं म्हणजे त्यांचं आता असं म्हणणं आहे की तुमच्या या व्हिडिओ बघून म्हणजे शेतकरी कसं आहे, आता मी कुठं काटछाट करत नाही व्हिडिओमध्ये, जे जेन्युइनली आहे तसं आपण उचलतो आणि तसं टाकून देतो, तेच महत्वाचं आहे.
तर मग बरोबर आहे सर. मी काय असे नाही, मी माझी माझी लावणच असते 1 ते 1.5 किलो, पण तेवढ्यामध्ये आपण खुश असतो.
हम्म. हा हा.
असं नाही मी 5 एकर 4 एकर मी लोकांसारखं मी असं म्हणणार नाही मी मोठा फार शेतकरी मोठा आहे, 5 एकर असते माझ्याकडे, हे माझं सगळं खोटं. मी कमीत कमी लावलं तर अर्धा किलो, लावलं तर जास्तीत जास्त 1.5 किलो, मी याच्या पुढे लावत नाही.
हम्म, हम्म. नाही नाही, हा ते बरोबर आहे ना. आता F1 वैशालीचे जे 2-2 एकर प्लॉट लावले शेतकऱ्यांनी, आता ते म्हणते बाबा अर्धा एकर नाही 1 एकर असला ना त्याला चांगलं लक्ष राहतं, त्याला चांगलं पाणी पुरवठा करता येतो. आता 2 एकर असल्यामुळे पाणी देता येत नाही त्यांना, पाणी कमी असल्यामुळं.
दुसरी गोष्ट काय आहे म्हणजे मी स्वतः विकत असतो, माझं भाजीपाल्याचं दुकान आहे.
हां, हां.
त्या त्या पद्धतीने मी बाकी पण भाजीपाला करत असतो आणि मी मोठा प्लॉट करत नाही.
नाही, नाही, बरोबर.
त्यामुळे माझ्या माझ्या
तरकारी उन्हाळ्यामध्ये बा मे मार्च पासून आहे ना, मार्च पासून तरकारी केलंच पाहिजे सगळ्या शेतकऱ्यांनी. थोडं थोडंच केलं पाहिजे, जास्त नाही. थोडं थोडं केलं पाहिजे. तरकारीत भरपूर पैसा भेटतो.
आणि बाकीचे लहान माझ्यासारखे शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की स्वतः पिकवायचं आणि स्वतः विकायचं यात एवढा प्रॉफिट आहे.
हं, हं, हं,
बाकी शेतकऱ्यांना म्हणजे असं नाही की तुम्ही सगळीच भेंडी मार्केटला न्यायचं, मार्केटला नेऊन किंवा 30 रुपयांना 25 रुपयांना देण्यापेक्षा आपण बाहेर मार्केटमध्ये 60 रुपयाने रोडवरती बसून विका ना.
हं.
आपण पिकवायला पिकवायला आपल्याला लाज नाही तर विकायला कशाची लाज आहे?
हां, हे बरोबर आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणले तुम्ही.
हा, पिकवतो आपण कष्ट करून, पिकवतो आपण कष्ट करून, खाते दुसरे.
हं.
तर खाणाऱ्या गिरायकांना 10 रुपये कमी भेटतंय, आपल्याला 20 रुपये जास्त भेटतात.
हां, बरोबर, बरोबर. तेच केलं पाहिजे.
हा
आपण पिकवलं तर आपणच विकलं पाहिजे. हे बरोबर आहे तुमचं.
हा, जो आपण पिकवतो ते आपण विकायला पाहिजे. हा, आपला आपण विकून जास्त होत असेल तर मार्केट बघायचा.
हं, हं. हं, हं.
तसे तर कुठले जे रोडवरती जे जे शेतकऱ्यांचे जे जे लहान लहान गावचे म्हणजे जवळ कुठला तरी तालुका असेल किंवा दुसरा चांगलं गाव असेल त्या ठिकाणी विकायला काही हरकत नाही.
हं.
मार्केटमध्ये दुसऱ्या लोकांनी विकत आणून 60 रुपये विकत असतील तर तुम्ही 50 रुपयाने विका. 10 रुपये खाणाऱ्याला कमी भेटते, मार्केटला तुम्ही 25 रुपये देण्यापेक्षा तुम्हाला 50 रुपये भेटतात.
बरोबर आहे ना.
हा, तुम्ही एक एक क्विंटल रोजची एक क्विंटल अगर भेंडी अगर कुठेतरी अगर रोडवरती स्टॉल पोत्यावरती टाकून विकला तर तुम्हाला रोज 5,000 रुपये होतात.
हां, 100% पैसे होतात, 100%.
2,500 कुठं आणि 5,000 कुठं, म्हणजे दुपटीचा फरक पडला. असा केला तरी शेतकरी सुखामध्ये राहू शकतो आणि 2 रुपये बघू शकतो. असं आता काही लोकांना असे वाटेल की माझं पूर्ण वेळ वाया जात आहे.
हं, हं.
असं कुठला शेतकरी एक दिवसामध्ये 2,500 कमाई करेल?
नाही, नाही. बरोबर.
500 रुपयाचा माणूस शेतामध्ये लावायचा आणि परत आपण विकायचा, स्वतः आपला माल आपण विकायचा, तर शेतकऱ्यांना तो शेतकरी सुखी होणार नाही.
हं. नाही, नाही, बरोबर आहे. आता आणि ते पण बरोबर आहे आणि दुसरी गोष्ट नाही का, आता बाकीच्या शेतकऱ्यांचा जसा अनुभव आहे, आता मिरचीबाबतचा सांगतो मी F1 वैशालीचा. शेतकरी काय बोलताय, 12 महिने व्हरायटी चालली म्हणजे जशी मिरची लावली तसं माझा खिसा मोकळा नाही.
हो,
म्हणजे जशी गाय दूध देते आपली, जसं आपलं दर दिवस महिन्याला पैसे येतो, तसं माझ्या पैसे येतो दर दिवस म्हणले.
हा,
दिवसाआड माझ्या पैसे येतो खिशामध्ये.
बरोबर, बरोबर आहे.
एकट येण्यापेक्षा दर दिवस पैसा आला पाहिजे माणसाकडं.
पैसा आला पाहिजे.
हं. चालेल सर, तुम्ही तुमचा अनुभव सांगितल्याबद्दल आणि तुमचा वेळ दिल्याबद्दल सर धन्यवाद सर.
धन्यवाद सर, धन्यवाद.
हां.
असे कॉल करून थोडे मार्गदर्शन करत राहा.
हो, नक्कीच सर, नक्कीच सर. Thank you sir.
धन्यवाद सर.